नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज आपण जनावरात होणाऱ्या विषबाधा यामधील पुढचा भाग पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहूयात की नायट्रेट किंवा नायट्राईट यापासून होणारी विषबाधा. नायट्रेटचा वापर सर्वत्र मोठ्या प्रमाणात होतो, म्हणजेच खतांमध्ये नायट्रेटचं प्रमाण जास्त असतं. वनस्पती यामध्ये देखील नायट्रेटचं प्रमाण जास्त असतं. मागील काही वर्षापूर्वी नगर जिल्ह्यामध्ये माठ किंवा काटेमाठ या वनस्पतीमुळे विषबाधा होऊन बरेचसे जनावर मृत्युमुखी पडले, कारण या माठ किंवा काटेमाठ या वनस्पतीमध्ये नायट्रेटचे प्रमाण जास्त असते. जनावरांना जेव्हा सायनाईडची Poisoning होते, ज्याला आम्ही HCN Poisoning म्हणतो, ह्याच्या ट्रीटमेंटमध्ये सोडियम नायट्राईट या औषधीचा वापर केला जातो. परंतु या औषधीचा वापर अतिमात्रेत झाल्यास या नायट्रेटपासून सुद्धा जनावरांना विषबाधा होऊ शकते. मांस प्रक्रियेमध्ये नायट्रेट किंवा नायट्राईट यांचा वापर होतो. पर्यायाने अशा उद्योगातून बाहेर पडणाऱ्या सांडपाण्याचा जर पशुच्या संपर्कात आले, पशुनं ते पाणी पिले तर यापासून नायट्रेटची विषबाधा होते. तर नेमकं या विषबाधेत होतं काय, तर पशुला श्वास घेण्यास त्रास होतो. शरीर पेशींना, कारण काय असतं की शरीर पेशींना ऑक्सिजनची कमतरता भासते, हृदयाचे ठोके वाढतात, चक्रा येतात पशुला, लाळ गळते, संडास पातळ येते आणि पोटदुखी, शिवाय अशक्तपणा, गर्भार पशुमध्ये गर्भपात होणे, कारण की या विषबाधेमध्ये प्रोजेस्टेरॉनच्या मात्रेवर परिणाम होतो. आणि हे नायट्रेट जे आहे हे वारातून, जाऱ्यातून म्हणजेच प्लासेंटामधून आत जाऊ शकतं. पर्यायी गर्भार जनावरांमध्ये गर्भपात होण्याची शक्यता खूप जास्त असते. आणि ही जेव्हा विषबाधा होते यावेळेस उपचार मात्र पशुवैद्यकाद्वारेच करावेत, कारण याच्यासाठी काही विशिष्ट असे उपचार पद्धती आहेत जे पशुवैद्यकाला माहीत असतात. आता दुसऱ्या प्रकारची विषबाधा आहे, त्याला म्हणतो आम्ही ऑक्झॅलेटची विषबाधा, ऑक्झॅलेट Poisoning. बऱ्याचशा वनस्पतीमध्ये ऑक्झॅलेटचं प्रमाण जास्त असते आणि हे ऑक्झॅलेटचं प्रमाण पशुला रोज दिल्या जाणाऱ्या कोरड्या खाद्याच्या 10% या मात्रेत जर आलं तर यापासून विषबाधा होऊ शकते. शरीरामध्ये जे कॅल्शियम असतं हे ऑक्झॅलेटशी जोडलं जातं आणि पर्यायाने कॅल्शियमची उपलब्धता कमी होते, म्हणजेच याचा परिणाम पशुच्या दूध उत्पादनावर होतो, गर्भाच्या वाढीवर होतो आणि कॅल्शियम ऑक्झॅलेट हे किडनीमध्ये जमा होऊन किडनीच्या कामावर त्याचा विपरीत परिणाम होतो आणि यामुळेच हे किडनीसाठी घातक असतं.
कारण ह्या कॅल्शियमचे जे कण आहे, आपले ऑक्झॅलेटचे जे कण आहेत, ज्याला क्रिस्टल्स, हे किडनीमध्ये जे जमा होतात हे टोकदार असतात आणि याशिवाय हे मज्जासंस्थेवर देखील परिणाम करतात. आणि दुसरं म्हणजे ऑक्झॅलेटमुळे रक्त गोठण्याच्या क्रियेत बाधा येते. आता यावर जेव्हा उपचार करायचे असतील तेव्हा सर्वात प्रथम विषबाधेचा जो स्रोत आहे, ज्याच्यामुळे विषबाधा झाली आहे, असं एखादी वनस्पती किंवा काय जी आपल्याला माहिती झाली ती आधी दूर करावी आणि पशुच्या खाद्यामध्ये कॅल्शियमचा वापर जास्त करावा, जेणेकरून जे काही ऑक्झॅलेट शरीरात आहे ते कॅल्शियमशी बांधल्या जाईल आणि ते निरुपयोगी होईल आणि तात्काळ पशुवैद्यकाद्वारेच ह्याला उपचार करावे लागतात. इतरही काही वनस्पती आहेत ज्याच्यामुळे विषबाधा होते. त्यातली प्रमुख वनस्पती म्हणजे ज्वारी. ज्वारीचे जेव्हा पीक आहे हे अगदी कमी उंचीचे आहे आणि विशेषतः ज्याची उंची कमी आहे आणि जे वाढ झालेली नाही आहे अशा ह्याच्यात आणि साधारणतः दुष्काळी परिस्थितीत अशा ज्यावेळेस ही ज्वारी असते ह्यापासून पशुला HCN म्हणजे सायनाईडची पॉयझनिंग होऊ शकते. जी पूर्ण वाढ झालेली ज्वारी आहे यामध्ये मात्र ह्या HCNचं प्रमाण नसतं, त्यामुळे कमी उंचीचे ज्वारीचे पीक यात मात्र हे प्रमाण जास्त असतं. आणि ज्यावेळेस प्रत्येक 100 ग्राम खाद्यामध्ये 20 मिलीग्राम एवढं जर HCN आलं, हायड्रोसायनिक ॲसिड, हायड्रोसायनिक आम्ल आलं, तर याच्यापासून पशुला विषबाधा होऊ शकते. विशेषतः गाय म्हैस यांच्यामध्ये शेळी मेंढीच्या तुलनेत ही विषबाधा जास्त होते. घोडा किंवा डुक्कर यामध्ये ही विशेष विषबाधा विशेषतः आढळत नाही, कारण त्यांच्या पोटातील काही द्रव्य ह्या विषघटकाचे विघटन करतात. पशुला श्वास न घेता येणे, ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे साधारणतः 30 मिनिटांमध्ये पशुचा मृत्यू संभवतो. त्यामुळे ज्यावेळेस अशी विषबाधा झाली त्याला तात्काळ उपचार होणे अत्यंत आवश्यक असतं. मांसपेशी थरथर कापणे, श्वास घेण्यास त्रास होणे, नाडीचा वेग वाढणे, पशुला चक्रा येणे, पशु जमिनीवर पडणे, पोटफुगी, डोळ्याची पापणी पिवळसर दिसणे आणि मृत्यू हे या विषबाधेची लक्षणे आहेत. आता दुसऱ्या काही वनस्पतीची एक विषबाधा होते ज्याच्यामध्ये प्रकाशाची तीव्रता म्हणजे ज्यावेळेस पशु सूर्यप्रकाशात जातो त्यावेळेस त्याच्या त्वचेवर अचानक फोड यायला लागतात आणि ते जखमा होतात, ह्यालाच फोटोसेन्सिटायझेशन असं म्हणतात. आणि हे एक विषबाधेमुळे होणारा आजार आहे. यात पशु जेव्हा सूर्यप्रकाशात जातो तेव्हा त्याची त्वचा लाल होते, त्वचेला खाज सुटते, सूज येते आणि काही द्रव त्याच्यातून बाहेर पडतो आणि याचाच जर संसर्ग झाला तर याची तीव्रता वाढत जाते.
पशुच्या शरीरावर पाठीचा, पोटाचा भाग, विशेष म्हणजे जो भाग गोरा आहे, काळसर नाही आहे, अशा ठिकाणी ही लक्षणे प्रामुख्याने आढळतात. बऱ्याच वेळेस पशुला अंधत्व येतं किंवा कावीळ देखील होऊ शकतो. आणि ह्या आजाराचं मुख्य कारण म्हणजे एक तर विषबाधा किंवा औषधामुळे होणारी काही औषधी देखील आहेत ज्या विषबाधा करतात, किंवा वनस्पती जसे की घाणेरी, गोखरू या वनस्पती. या विषबाधेवर उपचार करत असताना सर्वात आधी पशुला सावलीत बांधावे आणि त्याला सूर्यप्रकाशात अजिबात जाऊ देऊ नये. त्याच्या खाद्यात जर अशा वनस्पती आपल्याला गोखरू किंवा घाणेरीसारख्या वनस्पती आढळल्या तर त्या तात्काळ दूर करून त्याला खाद्यात बदल करावा. आणि जो काही बाधित भाग आहे, ज्याच्यावर त्वचेवर फोड आलेले आहेत, त्वचेवर लाल झालेले आहे, त्याच्यावर प्रतिजैविकाचा मलम लावावे. अलर्जीविरोधी काही औषधी द्यावी. आवळा, अश्वगंधा किंवा क जीवनसत्व, तुळस यासारखे अँटीऑक्सिडंट वनस्पती यांचा वापर या औषधीमध्ये करावा. गाजर गवत आपल्या सर्वांना माहिती आहे, यामुळं देखील पशुला ॲलर्जी निर्माण होऊ शकते आणि विषबाधा होते. त्वचा लाल होणे, खाजणे आणि ही वनस्पती जर जास्त दिवस पशुच्या खाद्यात आली तर यकृताचे विकार म्हणजेच कावीळ, प्रकाशाची तीव्रता जी आत्ता आपण पाहिली, असे लक्षणे आढळतात. आणि ह्या वनस्पतीच्या पशुनं खाण्यामुळे त्याच्या दुधाला थोडासा कडवट असा चवसुद्धा येते. आणि यावर उपचार असा हमखास नाही, परंतु लक्षणानुसार उपचार करता येतो. आणि सर्वात आधी पशुच्या खाद्याची तपासणी पशुपालकांनी करावी, कारण या खाद्यामध्ये अशा काही वनस्पती आलेल्या आहेत का याचा तपास करावा आणि याची तात्काळ ह्या वनस्पती बाजूला काढाव्यात आणि पशुला चांगले प्रकारचे दुसरं खाद्य द्यावे आणि दुसरं पाणी द्यावे. धन्यवाद.